सकाळी सकाळी किचनमध्ये यांचं काय चाललेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. दीदीच्या टिफिनमधलं थोडंफार खायचं. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 6:45 आणि आम्ही चाललेलो आहे अद्विकाला सोडवण्यासाठी, कारण तिची बस बस स्टॉपला येते, तिथपर्यंत गाडीवरती सोडवावं लागतं तिला. आणि ऋत्विका आज नेहमीपेक्षा थोडी लवकरच उठलेली आहे, कारण तिला सर्दी असल्यामुळे रात्री झोपच आली नाही आणि त्यामुळे ती सकाळी लवकर उठली आहे. आणि बाहेर खूप थंडी असल्यामुळे अद्विका तिला मास्क वगैरे लावून पॅक करते आहे. आणि तर ती म्हणे की मी काही जादू वगैरे आहे का, कारण कोई मिल गयामधला जो जादू असतो त्या पद्धतीनेच तिला तिने तयार केलं होतं आणि ती पण तशा पद्धतीने चालण्याचा प्रयत्न करते, दिसतेच तुम्हाला. तर चला, तिची बस आलेली आहे तर तिला सोडून येऊयात. तिकडून आल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि नंतर लगेचच देवपूजा करून घेतली. तर आज मी काही welcome वगैरे केलेलं नाही आहे तुमचं. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. आणि ते माचीस पावसाळ्यामध्ये खूप खराब व्हायचे, त्यामुळे मी हा लायटर मागवलेला आहे. आणि हे जे डेकोरेशन आहे ते मी दिवाळीच्या वेळेस केलेलं होतं देवघराला, पण ते मला खूप आवडलं, खूप छान वाटतं असं, त्याच्यामुळं मग मी ते कंटिन्यू केलेलं आहे आणि प्रसन्न वाटतं. आणि त्या ऋत्विकाचा टाईम झालेला होता, त्यामुळे मी तिला सोडवायला गेले. तिकडून आल्याच्यानंतर हे कपडे वगैरे जे फोल्ड करायचे राहिले होते ते सगळे फोल्ड करून घेतले, कारण घरामध्ये सगळे आजारी होते, सर्दी खोकला वगैरे. आणि आजारी असल्याच्यानंतर काही काम पण करूशी वाटत नाही, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माझ्या अशा पेंडिंगच राहिल्या होत्या. बेडशीट्स वगैरे चेंज करायचे राहिलेले, हे कपडे वगैरे फोल्ड करायचे राहिले होते, बरेच कपडे मी फोल्ड केलेत आज. तर मी ते जास्त काही तुमच्यासोबत शेअर नाही केले. पण आपण जेव्हा आजारी असतो ना तेव्हा काहीच करूशी वाटत नाही. आणि म्हटलं थोडंसं चेंज नाही का, म्हणजे आपण जेवढं घर फ्रेश ठेवेल तेवढं आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं, नाहीतर मग तेच सारखं हे होतं ते होतं त्याच्याकडेच आपलं लक्ष जातं. त्यामुळं मग मी म्हटलं की थोडंसं आज आवरावं आणि जे काही दुखतंय वगैरे ते बाजूला ठेवावं, कारण आपणच दुखतंय दुखतंय म्हटलं की मग बाकीचे सगळे तेच म्हणत राहतात. मग आपणच जरा फ्रेश राहिलं तर मग समोरचं पण आपल्याकडे बघून फ्रेश होतो. तुम्हाला मी ज्या स्पीडमध्ये दाखवते माझं काम त्या स्पीडमध्ये जर करता आलं असतं तर किती छान झालं असतं ना, किती फास्टमध्ये आपलं सगळं काम आवरलं असतं. आणि हा ब्रश जो आहे ना तो खूप युजफुल आहे, मल्टिपल युजेस आहेत त्याचे. आपण खिडकीचे जाळी वगैरे सुद्धा ह्याने क्लीन करू शकतो आणि प्रोटेक्टर तर इतकं छान क्लीन होतं ना, सगळी धूळ त्याने म्हणजे निघून जाते. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यासुद्धा खूप छान क्लीन होतात याने. तर हा डीमार्टला भेटून जाईल इझिली तुम्हाला कुठेही. प्रोटेक्टरला काय होतं, आपण झाडू वगैरे लावलं ना तर मग ते प्रोटेक्टरला त्याचे झाडूचेच केस अडकून बसतात, त्यामुळं मग मी हा ब्रश यूज करते आणि 150 रुपीजला वगैरे भेटतो तो डीमार्टमध्ये, त्यामुळे एवढा काही महाग नाही येतो, आपण घेऊ शकतो.
मगाशी मी जेव्हा बाहेर गेले ना तेव्हा पाहिलं की माझे ट्रँगल हार्टचे जे कटिंग आहेत ना ते पिजनने तोडून असे खाली टाकले होते. तर मला खूप वाईट वाटलं, कारण मी खूप मेहनतीने म्हणजे त्यांना वाढवते आहे आणि मी आणले तर तेव्हा मी मातीमध्ये लावले होते आणि आता मी त्यांना पाण्यामध्ये ग्रो करण्यासाठी ठेवलेले आहेत. बघू आता पाण्यामध्ये ग्रो होत आहेत की नाही, कारण बाहेर ठेवले तर मग ते परत त्रास देणार आहेत. आणि मी ठेवतानाच ते काचेच्या ग्लासमध्ये ठेवलेले आहेत, कारण काचेच्या ग्लासमध्ये पाणी नेहमी थंड राहतं. तर इथे माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि ओटा वगैरे पण क्लीन करून झालेला आहे. किचन पूर्णपणे माझं क्लीन झालेलं आहे. आणि हे किती वेळ क्लीन राहील हे मी सांगू शकत नाही, कारण मुली आल्या की हे बनव ते बनव चालूच होतं, त्यामुळे आत्ताच पाहून घ्या. आणि याच्यानंतर मी इथे काढलेली आहे साडी, कारण मी त्या दिवशी साडी घातलेली होती आणि ती खूप धुळीने खराब झाली होती. कारण आपण जेव्हा खाली साडी नेसतो तेव्हा ती माती वगैरे भरपूर लागते खाली फॉलला वगैरे, तर तेवढंच फक्त माझं खराब झालेलं होतं. तर मी ते कशा पद्धतीने क्लीन करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यासाठी मी आपले वाईप्स जे असतात ते घेतलेले आहेत, आपले फेस वाईप्स असतात मेकअप वगैरे रिमूव्ह करायचे ते, पण हे एकदम साध्यामधले आहेत. डीमार्टमध्ये वगैरे कुठे गेला तर तुम्हाला ऑफरमध्ये मिळून जातात, बाय वन गेट वन वगैरे असतात. तर ते साधे घ्यायचे, जास्त काही महागाचे वगैरे घ्यायचे नाही आहेत. आणि त्या वाईप्सने असे काठ ते पुसत राहायचे आहेत. व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर ते साडी व्यवस्थित क्लीन होते आणि खराबसुद्धा होत नाही आणि बाकीच्या काही गोष्टीसुद्धा म्हणजे आपले खडे वगैरेसुद्धा पडत नाहीत. तुम्ही बघू शकता केवढी माती लागते लगेचच. अशा पद्धतीने छान क्लीन होते साडी आणि आपले खडे वगैरेसुद्धा खराब होत नाहीत. खडे जिथे असतील तिथे हलक्या हाताने पुसून घ्या आणि जिथे नसतील तिथे तुम्ही रफली पुसलं तरी चालतं, कारण ड्राय क्लीन करण्यापेक्षा मला तरी हे बेटर वाटतं, कारण माझ्या ड्राय क्लीनने भरपूर साड्या खराब झाल्या आहेत आणि तेव्हापासून मी हीच ट्रिक यूज करते. मला सगळे बोलतात की तू वाईप्स वगैरे हे येते, पण मला जे योग्य वाटतं तेच मी करते, कारण वाईप्सला एवढा काही खर्च येत नाही आणि आपण जेव्हा साधे घेतो तेव्हा पण जास्त पैसे लागतच नाहीत. तुम्ही बघू शकता केवढी माती निघते येते आणि जेव्हा जास्त खराब होते साडी तेव्हा मग बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता ड्राय क्लीन वगैरे, पण खराब नाहीच झालेली तर तुम्ही अशा वाईप्सने फक्त काठ हे पुसून घेऊ शकता. मातीसोबतच केकचे वगैरे काही डाग पडलेले असतील तर ते सुद्धा तुम्ही क्लीन करून घेऊ शकता. या ट्रिकने फक्त तेलाचे वगैरे डाग निघत नाहीत. मी क्लिअरली सांगते की याने तेलाचे डाग निघत नाहीत. फक्त बाकीचे जे काही असतील, आपली धूळ वगैरे बसलेली असेल किंवा केक वगैरे सांडलेला असेल तेलकट डाग निघत नाहीत, बाकीचे सगळे डाग निघू शकतात याने. तर अशी चेक करायची साडी आणि त्याच्यामध्ये बघायचं कुठे काही लागलं आहे का, आणि तेवढ्यात ते पुसून घ्यायचं, तेवढंच व्यवस्थित क्लीन होते. आणि मी इथं दाखवते आहे तुम्हाला माझी साडी त्या दिवशी ते फटाक्यांच्या ह्याने जळाली आहे थोडीशी आणि आता काय माहिती तिचं काय होणार आहे पुढे. तर ठीक आहे, झाली माझी साडी क्लीन करून. आता मी व्यवस्थित घडी घालून ठेवते आहे. तर मी कशा पद्धतीने घडी घालते हे पण मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला बघायचं असेल डिटेल व्हिडिओ तर मी ह्याच्यामध्ये लिंक देऊन ठेवते की मी साड्यांच्या घड्या वगैरे कशा पद्धतीने घालून ठेवते. तर मी हीच ट्रिक वापरते नेहमी साड्यांच्या घड्या घालण्यासाठी आणि व्यवस्थित राहतात ब्लाऊज आणि साडी पण. ब्लाऊज पण खराब वगैरे होत नाही, चुरगळत नाही. आणि ब्लाऊजसाठी पण मी वेगळी ट्रिक वापरते, त्यामुळे मला ब्लाऊज धुवावा लागत नाही. जर कोणाला हवी असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी घडी वगैरे करून घेतलेली आहे आणि मी यांना शक्यतो बॅगमध्येच ठेवते, साडी कवरमध्येच ठेवते, म्हणजे धुळीमुळे वगैरे मग साड्या खराब होत नाहीत जास्त. त्यासाठी अशा प्रकारच्या बॅग्स तुम्हीसुद्धा नक्की वापरा.
हॅलो, तर ना आज आमच्या शाळेत तात्या विंचू घुसला. मग तेवढ्यात त्यांनी लाईट ऑफ, लाईट बंद केलं, चालू केलं. मग आहे ना आमच्या शाळेतली आहे ना रेड लाईट वाजायला लागली. मग स्कूलवाले सगळे पळून गेले. मी पण खूप खूप पळत होते. तेवढ्यात माझ्या फ्रेंडनी माझा हात पकडला आणि नेलं मला. मग टीचर तिचं सामान भरत होते, तर ते त्यांच्याकडे येत होता. लगेच तिने पटापट सामान भरलं आणि गेली. मग ऑफिसर आले आमचे, प्रिन्सिपल सर आणि आमची ती राधिका टीचर. त्याला बघून ते पण पळून गेले. तेवढ्यात सगळी क्लास पूर्ण भरलेली, सगळे टीचरच गायब होऊन गेले, मी एकटी राहिलेली. मग तेवढ्यात माझ्या फ्रेंडनी माझा हात पकडून मला नेलं.
मग तू घाबरली का?
पटकन नेलं आणि आम्ही बाहेर पोचलो. लगेच मी माझे चप्पल घालायला लागले, लगेच चप्पल घातली आणि कुठेतरी लपलो. मग तो तात्या विंचू आला, येत होता, तर राजश्री टीचरनी आणि आमच्या प्रिन्सिपल सरांनी तेवढं दारच बंद करून घेतलं आमच्या शाळेतलं.
बापरे, तुला भीती वाटली का?
नाही.
नाही?
अगं, मी माझ्या फ्रेंड बरोबर पळून पळून गेले. मग तेवढ्यात आहे ना ग्रीन लाईट वाजली. मग लाईट आली आणि तो तात्या विंचू ऑफ पण नव्हता करू शकत. लगेच तो गायब झाला, आमच्या शाळेत परत घुसला. मग कॅमेरा तोडून टाकला त्यांनी आणि त्याच्यासोबत लाबुबू पण होती. मी म्हणलं, लाबुबू कशी काय आली?
त्याच्या पारे ना बॅगेत लपून बसलेली होती. लगेच त्याच्या बॅगेतून काढली तिला आणि त्याची बॅग ठेवून गेले. आमच्या मागे पळत होती. लगेच मी शीतल टीचर आणि माझ्या फ्रेंडली राजश्री टीचरचा हात पकडून लगेच गेलो आम्ही. मग असलं काय झालं ते माझ्या लक्षातच नाही.
आणि ह्या गप्पा कंटिन्युअसली चालूच राहतात, संपतच नाहीत लवकर. आणि इथे अद्विकाचं चाललंय काहीतरी, मी दाखवते काय करते ती. इथे बनवतीये ती चॉकलेटचा मिल्कशेक. आणि मी म्हटलं ना मगाशी, किचन मला संध्याकाळपर्यंत असं दिसणारच नाही आहे म्हणून, कारण ते आलं की काही ना काही कंटिन्युअसली चालूच राहतं. तर ठीक आहे, हिच्या मिल्कशेकसोबतच मी आपला व्लॉग जो आहे तो इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूयात परत एकदा अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.